हॅलो हॅलो, काय आज काय?
शनिवार.
अरे वा, मग काय ठरवलंय आज?
चिंटू, आम्हाला एक गोष्ट सांग ना.
गोष्ट? अरे बापरे, गोष्ट सांगतो. हां, गोष्टीचं नाव आहे वेळेची किंमत. आपल्याकडं खूप काही कपडे, खेळणी, वेगवेगळी पुस्तकं हे सगळ्यांकडे वेगवेगळं असतं असतं ना?
हो.
पण एक गोष्ट मात्र सगळ्यांकडे समान असते, ती म्हणजे वेळ. कोणती?
वेळ.
मग गरीब असो, श्रीमंत असो, मोठा असो, लहान असो किंवा राजा असो, रंक असो, सगळ्यांकडं वेळ ही सारखीच असते. वेळ फक्त 24 तासाचीच. प्रत्येकाला एक दिवस म्हणजे 24 तास असतो, बरोबर ना?
हो.
कोणी त्या वेळेचा चांगला उपयोग करतो तर कोणी वेळेचा वापर व्यवस्थित करत नाही, त्या वेळेचा वेळ तो वाया घालवतो. वेळ हा अतिशय मौल्यवान असतो. वेळेला किंमत असते. वेळ सोन्यासारखी असते. पण तुम्हाला माहिती आहे का, हे सोनं आपण अंगात घालतो का रे? कानात, नाकात, हातात घालतो का रे? नाही. तर त्या वेळेला आपण काय करतो? त्याचा वापर करतो. काय करतो?
वापर.
वेळेचा वापर करतो. रोज आई लवकर उठून काम करते की नाही? आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपण रोज शाळेत येताना रोज वेळेवर उठून आंघोळ करतो, स्वयंपाक करते आई किंवा बाबा वेळेवर ऑफिसला जातात. मग आपल्याला कधी कधी चुकून शाळेत यायला उशीर झाला तर आपली प्रार्थना संपते. मग आपल्याला शाळेत येताना मॅडम सर रागवतात आणि मग आपल्याला खूप खूप वाईट वाटतं. वाटतं ना? कारण आपल्याला शिक्षकही रागवतात आणि मग आपण नाराज होऊन जातो, उदास होतो. म्हणजे वेळेला फार महत्त्व आहे, बरोबर ना? गेलेली वेळ परत येत नाही.
नाही.
तुमची जर एखादी वस्तू हरवली तर ती वस्तू तुम्हाला परत आई आणून देऊ शकते, परंतु या ठिकाणी गेलेली वेळ परत तुम्हाला कोणीही आणून देऊ शकत नाही. थोडा वेळ आपण खेळतो, थोडा वेळ आपण झोपतो, मग थोडा वेळ अभ्यास करायला पाहिजे की नाही?
हो.
आपण खेळतो तसाच आपण अभ्यास पण करायला पाहिजे, परंतु आपण तसं करत नाही. म्हणजे आपण वेळेचा उपयोग करत नाही. थोडा वेळ जरी आपण थांबलो, थोडा वेळ जरी आपण या ठिकाणी काही गोष्टींचा वापर करताना वेगळ्या पद्धतीने केला तर ती वेळ वाया जाते, तिचा उपयोग होत नाही. म्हणून जेवढा वेळ खेळ खेळतो, वेळ असतो, तो वेळ आपल्याला काहीतरी शिकवत असतो, घडवत असतो. आणि हे लक्षात ठेवा, पैसा गेल्यावर तो आपल्याला मिळवता येतो, पण गेलेली वेळ परत मिळवता येत नाही. म्हणून सर्वात जास्त मौल्यवान कोण आहे?
वेळ.
वेळेला किंमत आहे, ती कधीही वाया जाऊ द्यायची
नाही.